नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मध्यरात्री 12 वाजता पोलिसांचा एक खबरी खबर देतो. आज रात्री पुन्हा एकदा एक ठिबक चोरणारी टोळी परिसरात एक बोलेरो पिकअप घेऊन येणार आहे. म्हणजे आजही शेतकऱ्यांचं ठिबक चोरीला जाणार. मागच्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांनी शेतात गोळा करून ठेवलेल्या ठिबकची चोरी करणारी टोळी परिसरात फिरत असते. बांधावर ठेवलेलं शेतकऱ्यांचं ठिबक गोळा करायचं आणि बोलेरो पिकअपमध्ये घालून फरार करायचं, असा या टोळीचा पॅटर्न असतो. पोलिसांची शोध मोहीम सुरू असते, पण चोरांची टोळी प्रत्येक वेळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार होते. शेवटी 23 मार्चची रात्र सुरू होते. पोलिसांना मिळालेली खबर पक्की असते. मग पोलीस दोन पथक तयार करून एक सापळा रचतात. चोर सापळ्यात अडकतात, पण चोरही कसलेले असतात. चोरांची टोळी पुढे आणि पोलिसांची गाडी त्यांच्या मागे. चोरांचा प्लॅन असतो पोलिसांना चुकवून माल पसार करायचा. तुम्ही म्हणाल, एखाद्या बॉलिवूडच्या सिनेमाच्या स्टोरीसारखीच ही स्टोरी आहे. पण हे सगळं घडलंय कुठं? पोलिसांनी चोरांना कसं पकडलं? चोर ठिबकची चोरी करून काय करत होते? हीच आजची मोठी बातमी. व्हिडिओच्या शेवटी ही बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तेलंगणात काय अवकाळीनं शेतकरी जेरीस का आलेत? दूध दरावरून अजित नवलेंनी मंत्री विखे यांच्यावरती काय आरोप केलेत, यावर एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी. यंदाचा गाळप हंगाम संपत आलाय, मात्र तरीही अजूनही 114 साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची FRP पूर्ण रक्कम दिलेली नाही आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत 206 पैकी 92 कारखान्यांनी FRP ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा केली आहे. अजूनही 846 कोटी रुपये कारखान्यांकडे थकीत आहेत. राज्यात 80 ते 99% FRP 64 कारखान्यांनी, 60 ते 79% FRP, 31 ते 59% FRP 19 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. फेब्रुवारी अखेरच्या आकडेवारीनुसार 824 लाख टन ऊसाचं गाळप झालं. तोडणी वाहतूक खर्च वगळता FRP 19,169 कोटी रुपये, यापैकी 18,323 कोटी रुपये ऊस उत्पादकांना देण्यात आलेले आहेत. आजची दुसरी बातमी. शेजारच्या तेलंगणामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. गारपीट आणि वादळी पावसामुळे 50,000 क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालंय. तर भात, मका, मिरची आणि आंबा पिकांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी अन्नधान्य पिकांसाठी एकरी 20,000 तर नगदी पिकांसाठी 40,000 प्रति एकर मदतची मागणी केली आहे. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांनी सत्तेत असताना केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा मिळत नव्हता. पण अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसनं सत्ता स्थापन केली आहे. तसंच खरीप हंगामात केंद्र सरकारच्या पीक विमा योजनेत सहभाग घेण्याचा निर्णय सुद्धा काँग्रेस सरकारनं घेतलाय. दरम्यान नुकसान भरपाईवरून काँग्रेस आणि BRSमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आजची तिसरी बातमी. राज्यात दुधाचे भाव पडलेले आहेत, पण शेतकरी श्रीमंत होणार, शेतकऱ्याला दुधाचे पैसे मिळणार, मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार अशी जाहिरातबाजी करून राज्याचे पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार करतायत, असा आरोप किसान सभेचे नेते आणि दूध उत्पादक संघर्ष समितीचे राज्य समन्वयक डॉक्टर अजित नवले यांनी केला आहे. राज्यात दूध अनुदानाचं घोंगडं अजूनही भिजत पडलेलं आहे. 5 रुपये दूध अनुदानाची घोषणा करूनही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. राज्यात गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यासाठी योजना 11 जानेवारीपासून सुरू केलेली आहे. सुरुवातीला योजनेची मुदत 10 फेब्रुवारीपर्यंत होती, त्यानंतर त्यात मुदतवाढ करून ती 10 मार्चपर्यंत करण्यात आली. मात्र अजूनही अनेकांना अनुदान काही मिळालेलं नाही आहे. चौथी बातमी. जालन्याच्या पाठोपाठ सोलापूरमध्ये सुद्धा रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ सुरू होणार असल्याची माहिती सोलापूरचे जिल्हा रेशीम विकास अधिकारी विनीत पवार यांनी दिली आहे. शहरालगत असणाऱ्या हिरज येथे रेशीम बाजारपेठ सुरू होईल. त्यामुळे जिल्ह्यातील 155 गावातील 819 तुती लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल. तसंच हिरज येथे सुरू होणाऱ्या मार्केटमुळे राज्यातील रेशीम उत्पादक शेतकऱ्यांची होणारी वणवण देखील थांबणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल खरीप हंगामातील शेतीसह तुती लागवडीकडे वाढताना दिसतोय. सध्या जिल्ह्यातील 155 गावातील 978 एकर जमिनीवर तुतीची लागवड केली जाते. यात 819 शेतकरी गुंतलेले असून यंदा आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात यंदा 400 शेतकऱ्यांनी नोंद केली असून या शेतकऱ्यांनी 500 एकरपेक्षा अधिक जमिनीवर तुती लागवड करण्याची तयारी दाखवल्याची माहिती जिल्हा रेशीम विकास अधिकारी विनीत पवार यांनी दिली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी. मागच्या एक महिन्यापासून जालना आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतातले ठिबक सिंचन चोरी जाण्याचे प्रकार वाढले होते. पोलिसांकडे तक्रारही येत होत्या, पण चोर काही हाती लागत नव्हते. शेवटी 23 मार्च रोजी पहाटे 3 वाजता ठिबकचे संच चोरणारी टोळी भोकरदन तालुक्यातील पारध पोलिसांनी रंगे हात पकडली. या 3 चोरांकडून 2,36,000 रुपयांच्या ठिबकसह 10,36,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांनी दिली आहे. यामध्ये 3 आरोपी आहेत. तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींना भोकरदन कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टानं आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडीही सुनावली आहे, असंही गुसिंगे यांनी सांगितलं आहे.
काही दिवसापूर्वी पोलीस ठाणे पारध हद्दीत व परिसरात शेतकऱ्यांनी पिकाअभावी जमा करून ठेवलेले बांधावर जे ठिबक आहे, कोणीतरी दिवसा रेखी करून रात्री गाडीमध्ये टाकून चोरी नेली होती, अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. असा दरम्यान आम्हाला रात्री 23 तारखेला रात्री 12 साडेबारा वाजता माहिती मिळाली की जी यापूर्वी वालसांगवी येथील परिसरातील जे ठिबक चोरी झालेली होती तेच आरोपी आज पिकअप घेऊन परत परिसरात येणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्यानंतर आमचे जे पथक होते त्यांनी ते आपल्या शासकीय वाहनामार्फत सदर वाहनाचा पाठलाग केला. पाठलाग करून धावड्याच्या अलीकडे रस्त्यावर त्याला अडवून थांबवलं. त्यावेळेस थांबवल्यानंतर त्या गाडीची जी आम्ही एक बोलेरो पिकअप होती त्याच्यामध्ये त्याची पाहणी केली. पाहणी केली असताना त्याच्यामध्ये पूर्ण कृषीचं शेतकऱ्यांचं ठिबक असल्याचं निदर्शनास आलं. त्यांना आणखीन आम्ही पोलिसांना विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं का आम्ही ह्या ज्या पिकअपमधील ठिबक आहे ते आम्ही जनुना परिसरातून आणि वडोद तांगडा परिसरातून, विजोरा परिसरातून चोरून नेलेलं आहे आणि आम्ही ते जळगाव जामनेर येथे घेऊन जाणार आहोत.
आता तुम्ही म्हणाल, या चोरांना पोलिसांनी नेमकं कसं पकडलं आणि चोर ठिबक चोरून नेमकं करत काय होते? तर सांगतो. हे तिघेही आहेत जळगाव जिल्ह्यातील जामनेरचे. ठिबक पाईप कसे चोरले जायचे? तर दिवसा जालना आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतात हे चोर रेकी करायचे, म्हणजे शेतात फिरायचे आणि मग कुठे चोरी करायची ते निश्चित केलं जायचं. मग रात्री बोलेरो पिकअप घेऊन हे चोर यायचे आणि चोरी करून फरार व्हायचे. मग हे ठिबक जायचं जळगावला. ठिबकचे पाईप लांब असतात, त्यामुळे त्यांचे तुकडे करून करून ते जळगावमध्ये किलोच्या भावावर विकले जायचे, जेणेकरून कुणालाही या चोरीच्या पाईपचा संशय येऊ नये. पण मग ही टोळी पोलिसांच्या हाती नेमकी लागली कशी, तर तेही सांगतो. 15 मार्च रोजी पारध पोलीस ठाण्यात एक तक्रार आली. तक्रार काय होती? तर वालसावंगीतील ठिबकचे पाईप चोरी गेल्याची. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि तपास मोहीम सुरू झाली. याच तपासाच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक गुसिंगे यांना एक खबर मिळाली. खबर काय होती? तर वालसावंगीत चोरी करणारी टोळी, जामनेरची टोळी पुन्हा एकदा शुक्रवारी रात्री याच परिसरात चोरी करण्यासाठी येणार आहे. त्यामुळे गुसिंगे यांनी सतर्क होत आरोपींना रंगे हात पकडण्याचं ठरवलं. त्यासाठी पोलिसांची दोन पथकं सुद्धा त्यांनी तयार केली आणि एक सापळा रचला. रात्री 12 वाजल्यापासूनच परिसरात पोलिसांचा पहारा वाढवला गेला. दरम्यान पहाटे 3 वाजता एका पिकअपमध्ये ही टोळी, चोरांची टोळी, चोरीचं ठिबक वडोद तांगडावरून धावडाकडे घेऊन जाणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यामुळे पोलीस अलर्ट झाले. अखेर पोखरी गावाजवळ एक बोलेरो पिकअप जाताना दिसलं. त्यामुळे पोलिसांनी त्या पिकअपला हात दाखवत थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पिकअपमधील चोरांनी पोलिसांना पाहून सुसाट वेगानं पिकअप पळवलं. त्यानंतर पोलिसांनीही त्या पिकअपचा पाठलाग करायला सुरुवात केली. शेवटी गाडी पुढे चोरांची, त्याच्या पाठीमागे पोलिसांची गाडी. शेवटी धावडा येथे या गावाजवळ पिकअप पकडलं गेलं. पिकअपमध्ये विजोरा आणि जनुना या दोन ठिकाणांवरून शेतकऱ्यांचं चोरलेलं ठिबक सापडलं. ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून चोरी झाली होती त्यांना पोलिसांनी ताबडतोब बोलून घेतलं. त्या शेतकऱ्यांकडून ठिबक त्यांचंच आहे की नाही याची एकदा खात्री करून घेतली आणि आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर चोरांनी वालसावंगी शिवारातील ठिबकही आम्हीच चोरल्याचं मान्य केलं. मग आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टानं 3 दिवसाची पोलीस कोठडी या आरोपींना सुनावली. आतापर्यंत 3 गुन्हे उघड झाली आहेत, पण सदर आरोपींनी अजून काही गुन्हे केल्याची उघड होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तुमच्या भागात असा काही चोरीचा प्रकार घडलाय का? घडला असेल तर त्याची स्टोरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.